अमेरिकेतल्या युटा व्हॅली युनिव्हर्सिटीतील व्याख्यान
All right, we're going to get started, everybody. You know how it works. Question and answer. Also, thank you to Lane.
आणि अचानक वातावरण बदललं.
Not counting gang violence. Great.
बंदुकीतून सुटलेल्या गोळ्यांचा आवाज, भेदरलेले विद्यार्थी आणि स्टेजवर कोसळलेला एक लोकप्रिय नेता चार्ली कर्क,
Not counting gang violence. Great.
ज्यानं तरुणांना राजकारणाकडे वळवलं, आज तोच एका हल्ल्यात धारातीर्थ पडलाय. हा प्रसंग फक्त बातमी नाहीये, तर टोकाच्या विचारसरणीच्या निमित्तानं मोठा प्रश्न निर्माण झालाय. आपण कुठे चाललो आहोत? होय, टर्निंग पॉइंट USAचा संस्थापक, ट्रम्पचा आवडता युवा नेता चार्ली कर्क युटा व्हॅली युनिव्हर्सिटीमध्ये भाषण करत असताना त्याची हत्या करण्यात आली. हे ऐकून संपूर्ण जग हादरलंय. आज आपण याची सगळी पार्श्वभूमी, घटना, आरोपी, राजकीय परिणाम आणि पुढे अमेरिकन समाज आणि राजकारणावर याचा काय परिणाम होणार आहे याची चर्चा आपण करणार आहोत. नमस्कार, मी विहंग ठाकूर. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प जगभरात धुमाकूळ घालतायत, देशांना धमक्या देत आहेत. ट्रम्प जगाला आपल्या तालावर नाचवू इच्छितात, पण अमेरिकेत स्वतःच्या घरात काय स्थिती आहे? कायदा धाब्यावर बसवलाय, सार्वजनिक सुरक्षेवर प्रश्नचिन्ह, कॉलेज कॅम्पसवर होणारे हल्ले आणि अशाच एका हल्ल्यात ट्रम्प यांचा विश्वासू सहकारी 31 वर्षांचा चार्ली कर्क मारला गेलाय. तरुणांमध्ये लोकप्रिय चार्ली कर्क कोण होता याविषयी आधी आपण जाणून घेऊयात. 1993मध्ये अमेरिकेच्या इलिनॉयमध्ये जन्मलेला चार्ली कॉलेजला जाण्याआधीच त्याने राजकारणात पाय रोवले. हायस्कूलमध्येच त्याने एक धमाकेदार लेख लिहिला, Liberal Bias Start in High School Economics Textbook. त्या लेखात त्याने म्हटलं होतं की हायस्कूलच्या इकॉनॉमिक्सच्या पुस्तकात उदारमतवादी कल आहे आणि विद्यार्थ्यांना एकतर्फी माहिती मिळते. हा लेख ब्रीटबार्टवर प्रसिद्ध झाला आणि तेव्हापासून कर्क राष्ट्रीय पातळीवर चर्चेत आला. फॉक्स न्यूज सारख्या चॅनल्सवर त्याने डिबेट्स केल्या. युवा कन्झर्वेटिव्ह म्हणून त्याने अमेरिकन कॉलेज कॅम्पसवर मोठं नेटवर्क उभं केलं. त्यामुळे टर्निंग पॉइंट USA ही संस्था सुरू झाली. त्याचा चेहरा तरुणांमध्ये कन्झर्वेटिव्ह विचारांचा ब्रँड झाला. आता बोलूया चार्ली कर्क आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यातल्या नात्याबद्दल. खरं तर हे नातं फक्त राजकीय नाही, तर रणनीतीचं नातं आहे. जेव्हा ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते तेव्हा तरुण मतदारांचा पाठिंबा मिळवणं हे त्यांच्यासाठी फार महत्त्वाचं होतं आणि या कामात चार्ली कर्कने खूप मोठा हातभार लावला.
त्याची संस्था टर्निंग पॉईंट USAनं कॉलेज कॅम्पसवर आणि तरुणांमध्ये फ्री मार्केट म्हणजेच मुक्त बाजारपेठ आणि लिमिटेड गव्हर्नमेंट म्हणजे सरकारचा हस्तक्षेप कमी असावा या मुद्द्यांचा प्रचार जोरदार केला. हा प्रचार इतका प्रभावी होता की कॉलेजच्या विद्यार्थ्यांमध्ये कन्झर्वेटिव्ह विचारधारा पसरू लागली. ट्रम्प ही फक्त दुरून पाहत बसले नाहीत. सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये चार्ली कर्कचं कौतुक करून त्याला आपला विश्वासू, तरुणांमध्ये आदर्श नेता म्हणून दर्शवलं. म्हणूनच चार्ली कर्क हा अमेरिकन कन्झर्वेटिव्ह चळवळीचा नवा पोस्टर बॉय बनला होता, जो फक्त एक नेता नव्हता तर ट्रम्पच्या संदेशाला तरुणांमध्ये पोहोचवणारा प्रमुख चेहरा होता. ट्रम्प आणि चार्ली कर्क यांच्यावर झालेल्या हल्ल्यात सारखेपणा आहे. जुलै 2024मध्ये पेन्सिल्व्हेनियातील निवडणूक सभेत डोनाल्ड ट्रम्प भाषण करत असताना गोळीबार झाला. फक्त 20 वर्षाचा तरुण हल्लेखोर टेरेसवरून स्नायपर रायफलनं गोळ्या झाडत होता. एक गोळी ट्रम्प यांच्या कानावरून लागली, पण ते सुदैवाने वाचले. मात्र एक समर्थक ठार झाला आणि काही जण जखमी झाले. सिक्रेट सर्व्हिस आणि पोलिसांनी तत्काळ कारवाई करून त्या तरुण हल्लेखोराचा जागीच खात्मा केला आणि तशीच घटना चार्ली कर्कच्या बाबतीत घडली. मग या लोकप्रिय युवा नेत्याची हत्या का झाली आणि सार्वजनिक स्थळी कॅमेऱ्यासमोर मारेकऱ्यांनी चार्ली कर्कला गोळ्या का झाडल्या, हे प्रश्न तुम्हाला पडले असतीलच. तर त्यासाठी आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये जावं लागेल. 10 सप्टेंबर 2025, स्थळ युटा व्हॅली युनिव्हर्सिटी, ओरम. चार्ली कर्क विद्यार्थ्यांसमोर भाषण करत होता. अचानक कॅम्पसच्या छतावरून रायफलचा आवाज आला. गोळ्या थेट चार्ली कर्कवर झाडण्यात आल्या. क्षणात गोंधळ, किंकाळ्या, लोकांची धावपळ, एकच गोंधळ उडाला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर अख्खी अमेरिका स्तब्ध झाली. मात्र सुरक्षा दलांनी तातडीनं विद्यार्थ्यांना सुरक्षित बाहेर काढलं. काही मिनिटात पोलिसांनी परिसर सील केला. हा प्रकार अमेरिकन इतिहासातील कॉलेज कॅम्पसवरील सर्वात मोठा चर्चित हल्ल्यांपैकी एक ठरला. FBIच्या प्राथमिक तपासानुसार आरोपी टायलर रॉबिन्सन नावाचा 22 वर्षाचा युवक आहे. तो कॉलेज वयाचा असल्यामुळे कॅम्पसमधील विद्यार्थ्यांमध्ये सहज मिसळला होता. त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरून काही कट्टर हिंसक पोस्ट समोर आले आहेत. रायफल जप्त झाली आहे आणि अजून तपास सुरू आहे. त्याचा मोटिव्ह अजून स्पष्ट झालेला नाही. मात्र अमेरिकन एजन्सीज याकडे डोमेस्टिक टेररिझमच्या दृष्टिकोनातून पाहत आहेत. दरम्यान टायलर रॉबिन्सन याने पोलिसांपुढे आत्मसमर्पण केलंय. त्याला भीती होती की कदाचित त्याला पोलीस चकमकीत गोळी मारतील. त्या भीतीनं त्याने आई वडिलांसोबत येत आत्मसमर्पण केलं. पण या हत्येमागे कन्झर्वेटिव्ह विरुद्ध लिबरल अशा वादाची किनार आहे. चार्ली कर्कचा मृत्यू म्हणजे फक्त एका नेत्याचा अंत नाही, तर एका विचारप्रवाहाला धक्का आहे. रिपब्लिकन आणि कन्झर्वेटिव्ह गटात प्रचंड संताप आहे. फ्री स्पीचवर हल्ला झालाय असं रिपब्लिकन कन्झर्वेटिव्ह म्हणतायत.
ट्रम्पसह अनेक नेत्यांनी कर्कला देशभक्त म्हटलं आणि कुटुंबियांना संवेदना व्यक्त केल्या. दुसरीकडे डावे आणि लिबरल गट म्हणतायत की अमेरिकेत तणाव, द्वेषपूर्ण राजकारण खूप वाढलंय, यावर उपाय करायला हवा. यामुळे कन्झर्वेटिव्ह पक्षाचे समर्थक एकवटू शकतात. ट्रम्प यांना सहानुभूती मिळू शकते असं रिपब्लिकन कन्झर्वेटिव्ह विचारधारेला वाटतं. लिबरल गट हिंसा नको अशा मोहिमा चालवू शकतात आणि रिपब्लिकन पक्षाच्या कन्झर्वेटिव्ह विचारांना प्रत्युत्तर देऊ शकतात. पण या घटनेनं अमेरिकेत शस्त्र नियंत्रण, सुरक्षा आणि सोशल मीडियावरील कट्टरतेवर पुन्हा मोठी चर्चा सुरू झाली आहे. ही घटना अमेरिकन राजकारणात मोठी कलाटणी आणणारी ठरू शकते, कारण या हत्येनंतर सार्वजनिक कार्यक्रमांची सुरक्षा वाढेल, सोशल मीडियावरील कट्टर गटांवर नियंत्रण आणण्याची मागणी होईल, गन कंट्रोलवरील डिबेट पुन्हा पेटेल. कन्झर्वेटिव्ह चळवळीला कर्कच्या जागी आता नवं नेतृत्व शोधावं लागेल. लिबरल विचारसरणीला देखील आपला संदेश ठामपणे मांडावा लागेल. अमेरिकन युवांवर या घटनेचा मानसिक परिणाम मोठा होऊ शकतो. तर मित्रांनो, चार्ली कर्क या तरुणाने कॉलेजपासून राजकारणात पाऊल टाकलं आणि पाहता पाहता राष्ट्रीय पातळीवरचा चेहरा बनला. त्याचं जीवन वादग्रस्त होतं, विचार ठाम होते, पण त्याच्या मृत्यूने अमेरिकन समाजाला एक आरसा दाखवलाय. आपण मतभेदांना खरंच फक्त हिंसेने उत्तर देणार का? ही घटना आपल्याला आठवण करून देते की लोकशाही म्हणजे संवाद, विचार आणि आदर होय, बंदुकीचा आवाज नाही. तुम्हाला काय वाटतं? अशा प्रसंगातून अमेरिकेला आणि जगभरातील लोकशाहींना काय शिकायला हवं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच सखोल विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.